लोकसभेमध्ये जाऊन मोदी शहांवर टीका करण्यापेक्षा आपण मतदारसंघात किती निधी आणला याबाबत काल अजितदादांनी आपल्यावर टीकास्त्र केले.
एकतर मी वैयक्तिक माझा सगळा पार्लमेंटचा रेकॉर्ड काढून बघा, मी वैयक्तिक मोदी आणि शाह किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही मंत्र्यावर कधीही वैयक्तिक टीका करत नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे मी वैयक्तिक टीका कुणावर एकतर केलेलीच नाही. आणि पार्लमेंटमधलाच माझे एक पुस्तिका आहे का इथे एखादी कॉपी? हा, अरे आप कार्य अहवाल असेल ना आपला, माझा एक कार्य अहवाल आहे, तो ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, सगळीकडे आहे. मी केलेल्या कामाचा एक कार्य अहवाल आहे, दाखवा. कार्य अहवाल, कार्य अहवाल, कार्य अहवाल, पुस्तक आहे एवढं जाड, माझ्या गाडीत असेल, माझ्या गाडीतून आणा. आणि माझा कार्य अहवाल हा तुमच्या मोबाईलवर पण, मी माझ्या वेबसाईटवर जर गेला तर माझ्या वेबसाईटमध्ये माझा कार्य अहवाल आहे, तोही करता येईल, किंवा माझ्या गाडीतही असेल कार्य अहवाल, तो मागवून घ्या. त्यामुळे कार्य अहवाल आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातले बहुसंख्य खासदार, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, आम्ही कधीच वैयक्तिक टीका, आमची लढाई भारतीय जनता पक्षाशी वैयक्तिक नाहीच हे मी अनेक वेळा म्हणले. आणि माझी भाषणं ऑन रेकॉर्ड असतात, मी तर रोजच प्रेसशी बोलते. आणि माझी धोरणात्मक विरोध आहे का? हो तर जरूर आहे. मी का भारतीय जनता पक्षावर टीका करते? कांद्याची निर्यात बंद कोणी केली? तर ती भारतीय जनता पक्षाने केली. हो, माझी लढाई त्यांच्याबरोबर आहे. निर्यात बंदी आजपर्यंत कांद्याची कोणी केली होती का? तर ती केली. दुधाला भाव हा दुधाचा दुधाला भाव त्याच्यासाठी हा माझा कार्य अहवाल आहे, तो ऑनलाईन आहे, कुणालाही हवा असेल तर माझ्या वेबसाईटवरही मिळेल आणि पुस्तकंही आहेत, it's very easily accessible. आणि त्याचा अनालिसिस करून तुम्ही बघू शकता काय कामं झाली. त्यानंतर दुधाला भाव, कांद्याला भाव, सोयाबीनला भाव, ही धोरणं शेतकरी विरोधी नाही आहेत. आणि data speaks for itself. शिक्षणासाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या सरकारने काय केलं, आरोग्य सेवेसाठी काय केलं, किती जागा रिक्त आहेत. आता इथे एवढी मुलं उभी आहेत, सगळी पोलीस भरतीवाली आहेत. आता पोलीस भरतीच्या मुलांना जर नोकऱ्या मिळणार नसतील तर त्यांच्यासाठी कोणी लढायला नको. त्याचबरोबर आशा आणि अंगणवाडी आमच्या भगिनी आंदोलन पार गल्लीपासून मुंबईपर्यंत त्यांनी केलं, त्यांना न्याय मिळवून द्यायला नको. त्यामुळे पार्लमेंटमध्ये भाषणं भाषणं करण्यासाठीच तर पार्लमेंट आहे ना. आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्या व्यक्तींनी तीस वर्ष लोकशाहीमध्ये काम केलं तर हे खरंच चिंताजनक आणि आश्चर्यजनक आहे.